हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. Welcome to my new vlog. तर मंडळी, पावसाळा म्हटलं की वजन वाढ ही आलीच, कारण पावसाळ्यामध्येच आपण तेलकट, तुपट, बाहेरचं अन्न, फास्ट फूड, चहा, कॉफी, साखरेचे पदार्थ यांसारख्या गोष्टी खूप जास्त प्रमाणात खात असतो. कारण हा ऋतूच असा आहे की आपल्याला अशा गोष्टींचं क्रेविंग होत असतं. पण मग यामुळे काय होतं, वाढतं ते वजन. पावसाळ्याच्या काळामध्ये आपलं वजन भरपूर जास्त प्रमाणात वाढत असतं. तर त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये आपली पचनशक्ती जी असते ती खूप जास्त स्लो असते आणि आपलं पचन जे असतं ते चांगलं होत नाही. त्यामुळे देखील आपल्या पोटाभोवती चरबी तयार होते आणि चरबी वाढण्याचं मुख्य कारण हेच असतं की तुमचं पचन चांगलं होत नाही. पावसाळ्यामध्ये पचनशक्तीच स्लो असल्यामुळे, पचन चांगलं न झाल्यामुळे, डायजेशन चांगलं न झाल्यामुळे वजन वाढ होणारच आहे. मग यावरती सोल्युशन म्हणूनच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे, ज्यामध्ये तुम्ही 12 दिवसात 12 किलोपर्यंत वजन कमी करू शकणार आहात. आजचा व्हिडिओ जो आहे तो असणार आहे इंटरमिटंट फास्टिंगवरती, ज्याच्यामध्ये 14 तास आणि 10 तासाची विंडो असणार आहे. ज्याच्यामध्ये तुमची 14 बाय 10ची विंडो असणार आहे, म्हणजे तुम्हाला 14 तासांसाठी फास्ट करायचा आहे, उपवास करायचा आहे आणि 10 तासांसाठी तुम्ही खाऊ शकता. मागील काही व्हिडिओजमध्ये मी भरपूर असे इंटरमिटंट फास्टिंगवरचे व्हिडिओज शेअर केलेले आहेत, जे आपले 16 बाय 8चे होते, म्हणजे 16 तासांचा फास्ट आणि 8 तासांचा तुमची इटिंग विंडो असणार होती. तर त्या व्हिडिओचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही ते व्हिडिओज देखील फॉलो करू शकता. किंवा मग आजचा हा आपला व्हिडिओ जो असणार आहे 14 बाय 10चा, म्हणजेच तुम्हाला जसं मी आत्ता सांगितलं 14 तासांची तुमची फास्टिंग विंडो आणि 10 तासांची इटिंग विंडो असणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप जास्त इफेक्टिव्ह आणि खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही कमेंटमध्ये जर रेडी असाल वजन कमी करण्यासाठी तर नक्कीच लगेच कमेंट करा, येस I am ready, आणि आम्ही हा व्हिडिओ फॉलो करणार आहोत आणि आम्हाला देखील वजन कमी करायचं आहे. तर मला कमेंटमध्ये हे देखील कळवा तुम्हाला किती किलो वजन कमी करायचं आहे, तर ते वजन तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला सांगा, म्हणजे मलाही लक्षात येईल की कोणाला किती किलो वजन कमी करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो आहे पावसाळा स्पेशल, म्हणजे रेनी सीझन स्पेशल असा हा डाएट प्लॅन असणार आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या पचनाला हलक्या अशा गोष्टी मी शेअर करणार आहे. त्याचबरोबर असे काही ड्रिंक्स त्याच्यामध्ये असणार आहे जे तुम्हाला व्हायरल इन्फेक्शनपासून देखील दूर ठेवतील. चला मग अजिबात उशीर न करता तुम्हाला देखील झटपट इंटरमिटंट फास्टिंगने या पावसाळ्यामध्ये वजन कमी करायचं असेल तर 12 दिवसात 12 किलो वजन कमी करण्यासाठी तुम्ही देखील हा व्हिडिओ एंडपर्यंत पहा आणि आजचा डाएट प्लॅन फॉलो नक्की करून बघा, जेणेकरून तुमचं देखील झटपट वजन कमी करायला तुम्हाला मदत होईल. तर मग सुरुवात करूया आपल्या मॉर्निंग ड्रिंकपासून. तर सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला 3 असे बेस्ट असे आयुर्वेदिक ड्रिंक सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमचं वजन कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे, सोबतच तुम्हाला आजारांपासून देखील बचाव करणार आहे. पहिलं जे आपलं ड्रिंक आहे ते म्हणजे टर्मरिक टी, ज्याला आपण म्हणू शकतो, ज्याच्यामध्ये तुम्हाला हळद, काळी मिरी, आलं यासारख्या गोष्टी घालून ते पाणी तुम्हाला गरम करायचं आहे आणि ते पाणी सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला उपाशी पोटी एक ग्लास भरून ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे. हे अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीफंगल आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला वेट लॉस, इंच लॉस आणि फॅट लॉस करायला देखील मदत होणार आहे. हे ड्रिंक कोणीही प्रेफर करू शकतं, जसं की PCOD, PCOS वाले देखील हे ड्रिंक घेऊ शकतात. हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी देखील हे एक उत्तम ड्रिंक आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला चांगला बेनिफिट होणार आहे वजन कमी करण्यासाठी आणि फॅट लॉस, इंच लॉस करण्यासाठी देखील. आता ज्यांना हे ड्रिंक घ्यायचं नाहीये त्यांच्यासाठी दुसरा ऑप्शन आहे, तो म्हणजे जिरा वॉटर. हे सुद्धा अँटीबॅक्टेरियल आहे, ज्याच्यामुळे आजारपणापासून तुम्हाला दूर ठेवेल, inch loss, fat loss, weight लॉससाठी beneficial ठरेल. या तिसरं जे ड्रिंक आहे ते म्हणजे मेथी दाण्याचं पाणी. आता ज्यांना दोनही ड्रिंक घ्यायचे नाहीयेत ते हे तिसरं ड्रिंक प्रेफर करू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला रात्रभर मेथीचे दाणे भिजत घालायचेत आणि ते पाणी सकाळी उकळून तुम्हाला प्यायचंय. जिऱ्याचं वॉटरसुद्धा सेम आहे, ते सुद्धा रात्रभर जिरं तुम्हाला एक चमचा जिरं तुम्हाला एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचंय आणि हे दोन्ही ड्रिंक सेम पद्धतीने तुम्ही सकाळी उकळून तुम्ही हे ड्रिंक उपाशी पोटी पिऊ. मेथी दाण्याच्या पाण्याचे जे बेनिफिट आहेत, जे हेअरफॉल तुमचा थांबवतात, स्किनसाठी सुद्धा चांगले आहेत आणि सोबतच हॉर्मोनल इम्बॅलन्स जर तुम्हाला होत असेल तो देखील तुमचा कमी होणार आहे. यामुळे तुमचं वजन देखील चांगलं कमी व्हायला मदत होते. हे झाले आपले मॉर्निंग ड्रिंक्स जे तुम्हाला कोणते घ्यायचे होते. त्यानंतर आपली जी फास्टिंग विंडो होती त्याच्यामध्ये हे ड्रिंक तुम्ही प्रेफर करू शकता. यानंतर 10 वाजता सकाळी तुमची इटिंग विंडो चालू होते. तर इटिंग विंडो सुरू झाल्या झाल्या लगेच आपल्याला भरमसाठ असं काहीतरी खायचं नाहीये. आपल्याला सुरुवात करायची आहे छोट्याशा नॉर्मल गोष्टींपासून. तर इटिंग विंडोमध्ये 10 वाजता तुम्हाला घ्यायचे आहेत 5 ते 7 बदाम, जे भिजवलेले असले पाहिजेत. रात्रभर भिजवत ठेवा आणि सकाळी ते बदाम तुम्हाला खायचेत. डायजेस्ट चांगले होतात, व्हिटॅमिन ए, प्रोटीन, फायबर याच्यामध्ये भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे छान पोट देखील भरल्यासारखं होतं. किंवा मग तुम्ही बदामाच्या ऐवजी एक खजूर खाऊ शकता. नॅचरल स्वीटनर आहे हे, म्हणजे तुमची स्वीटनेसची क्रेविंग दूर करतं, भूक तुम्हाला कमी करतं, भूक लागणार नाहीये आणि गोड जर खायची इच्छा असेल ती देखील तुमची कंप्लीट होणार आहे खजूर खाल्ल्यामुळे. एनर्जी बूस्टर आहे, अँटी एजिंग आहे, त्याचबरोबर स्किनसाठी, हेअर्ससाठी देखील खजूर चांगले आहेत, तर नक्की तुम्ही ते खाऊ शकता.
तर हे झालं तुमचं फास्टिंग विंडो सुरू झाल्या झाल्या काय खायचं ते. नाश्ता तुम्हाला करायचा आहे 10:30 वाजता. 10:30 वाजता तुम्हाला नाश्त्यामध्ये काय काय खायचं आहे, तर तुम्हाला पहिला ऑप्शन आहे एगचा. 2 एग्स खाऊ शकता किंवा तुम्ही एगचं ऑमलेट बनवू शकता. पूर्ण 2 एगचं छानसं ऑमलेट बनवायचं आहे, कांदा, टोमॅटो, व्हेजिटेबल्स घालून, आणि ते ऑमलेट तुम्ही खाऊ शकता चपातीसोबत. मल्टीग्रेन रोटी कोणतीही वापरायची, म्हणजे भाकरी वगैरे सोबत तुम्ही ते ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता किंवा सिंपल 2 एग तुम्ही खाऊ शकता. जे तुम्हाला फुलफिलिंग वाटेल त्याच्यातला तुम्ही कोणताही ऑप्शन चूज करा. हा झाला तुमचा पहिला ऑप्शन. त्यानंतर दुसरा जो ऑप्शन आहे तुम्हाला ब्रेकफास्टचा, तो म्हणजे पोह्यांचा आहे. आता हा आपला महाराष्ट्रीयन पारंपरिक असा पूर्वीपासून चालत आलेला ब्रेकफास्ट आहे, जो हेल्दी कार्बचा ऑप्शन आहे. पोट चांगलं भरलेलं राहतं आणि याच्यामुळे तुम्हाला अजिबात एक्स्ट्राची भूक लागणार नाही. छान 30-40 ग्रॅम पोहे तुम्ही बनवा आणि तो ब्रेकफास्ट म्हणून तुम्ही 10च्या दरम्यान तुम्हाला सकाळी हा नाश्ता घ्यायचा आहे. किंवा मग नेक्स्ट ऑप्शनमध्ये तुम्ही मूग डाळीचा चिला घेऊ शकता. मग तुम्ही हिरव्या मुगाचा जो चिला असतो किंवा डोसा असतो तो खाऊ शकता. 2-2 खायला तुम्हाला अलाउड आहे. किंवा मग तुम्ही ऑमलेटसोबत एक मल्टीग्रेन ब्रेड घ्या किंवा जो ब्राऊन ब्रेड असतो तो घ्या, ब्रेड ऑमलेट तुम्ही खाऊ शकता. हे सगळे 4 ते 5 ऑप्शन्स आहेत ब्रेकफास्टचे, हेल्दी आणि टेस्टी असे इझिली बनणारे आणि सोपे सगळ्यात आहेत. ते तुम्ही नक्की बनवून खाऊ शकता, ज्याच्यामधून तुम्हाला भरपूर फुलफिलिंग वाटेल, एक्स्ट्राची अजिबात भूक लागणार नाही. यानंतर तुम्हाला मिड मॉर्निंगला जर भूक लागली तर काय खायचं? यानंतर जर तुम्हाला भूक लागली मिड मॉर्निंगला तर तुम्ही सीझनल जे फ्रूट अवेलेबल असेल ते खाऊ शकता किंवा जांभळं खावा, डाळिंब खावा, अशा पद्धतीचं कोणतंही लो ग्लायसेमिक इंडेक्स असणारं फ्रूट तुम्ही मिड मॉर्निंगला खाऊ शकता. त्यानंतर तुम्हाला 2 ते 2:30 वाजेपर्यंत तुम्हाला तुमचा लंच करायचा आहे, जेवण करायचं आहे. जेवणामध्ये तुम्हाला आपल्या 3-4 ऑप्शन पुन्हा एकदा मी देणार आहे, ते तुम्ही आलटून पालटून घेऊ शकता. तर पहिल्या ऑप्शनमध्ये तुम्ही एक भाकरी खाऊ शकता, मल्टीग्रेन आट्याची कोणतीही भाकरी खावा, ज्याच्यामध्ये ज्वारी, बाजरी, नाचणी कोणती पण भाकरी खावा. बाजरीची भाकरी या दिवसामध्ये चांगली असेल, पचायला हलकी असते, त्यामुळे या दिवसामध्ये बाजरीची भाकरी छान एक भाकरी घ्या, मस्त मीडियम साईजची फुलका टाईप भाकरी बनवा. त्याच्यासोबत कारल्याची भाजी पचायला छान हलकी आणि या सीझनमध्ये खूप चांगली आहे तुमच्या शरीरासाठी. सोबत तुम्हाला सॅलड खायचं आहे, एक भाकरी, भाजी आणि सॅलड या पद्धतीचं तुम्ही पहिला ऑप्शनमध्ये खाऊ शकता. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही खाऊ शकता ओट्सची खिचडी, बनवायला खूप सोपी आणि फायबर्सयुक्त अशी मस्त खिचडी खाऊ शकता. किंवा मग तिसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्ही खाऊ शकता कबाब, दुधी भोपळ्याचे कबाब. इथे मी तुम्हाला इमेज दाखवते, खूप सिंपल असतात बनवायला, खूप सोपे आहेत. रेसिपीज तुम्हाला यूट्यूबवरती मिळून जातील.
मस्तपैकी कबाब तुम्ही 5-6 कबाब तुम्ही आरामात खाऊ शकता दुधी भोपळ्याचे. खूप छान फुलफिलिंग असा ऑप्शन आहे. प्रोटीन फायबर भरपूर त्याच्यामध्ये आहेत, विटॅमिन्स भरपूर मिळतात त्याच्यातून, C, B, K असे झिंक मिळतं. तर मस्त दुधी भोपळ्याचे कबाब तुम्ही बनवून खाऊ शकता दुपारच्या जेवणामध्ये. किंवा त्याच्याऐवजी चौथा जर ऑप्शन तुम्हाला द्यायचा झाला, जर तुम्हाला राईस खायचा असेल तर तुम्ही चण्याचा म्हणजे व्हाईट चण्याचा जो पुलाव असतो तो बनवू शकता, ज्याला आपण छोले म्हणतो पांढऱ्या कलरचे, तर त्याचा पुलाव तुम्ही बनवू शकता. त्याची देखील रेसिपी खूप सोपी आहे, सिंपल आहे. चणे त्याच्यासाठी तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत. एखाद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये रेसिपी देखील मी शेअर करणार आहे. एक मस्त असा डाएट प्लॅन येणार आहे यावरती. तर चिकपी डाएट प्लॅन जो असणार आहे तो येणार आहे. त्याच्यासाठी चॅनलवरती जर सबस्क्राईब अजून केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे जर न्यू व्हिडिओ आला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच मिळून जाईल. तर हे होते आपले चारही लंचसाठीचे ऑप्शन, तर ते तुम्ही कोणतेही आलटून पालटून प्रेफर करू शकता. तर राईसमध्ये तुम्ही बासमती तांदूळ वापरा किंवा मग तुम्ही ब्राऊन राईस वापरला तरी देखील चालणार आहे. थोडासा 5-6 चमचे एवढा राईस तुम्हाला वापरायचा आहे आणि बाकी चणे, टोमॅटो वगैरे त्याच्यामध्ये तुम्ही घालू शकता, कांदा, टोमॅटो जे तुम्ही पुलाव बनवताना यूज करता ते. तर अशा पद्धतीचा लंच असा तुमचा होणार आहे, मस्त टेस्टी आणि यम्मी. इव्हनिंगला जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही ग्रीन टी घ्यायची, एक कप भरून मस्त ग्रीन टी घ्या, बस तेवढंच. आता तुम्हाला 12 दिवसात 12 किलो वजन कमी करायचं आहे तर बाकीचं काही खाण्याची गरज नाही आहे. त्यानंतर तुम्हाला 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुमचा डिनर फिनिश करायचा आहे. त्यानंतर तुमची फास्टिंग विंडो सुरू होते. तर त्या डिनरमध्ये काय ऑप्शन आहे ते बघूया. तर डिनरमध्ये तुम्हाला फक्त घ्यायचं आहे सूप, ज्याच्यामध्ये तुम्ही 63 कॅलरीजचं टोमॅटो सूप घेऊ शकता किंवा मग फक्त 30 कॅलरीज असलेलं कॅबेजचं म्हणजे कोबीचं सूप घेऊ शकता किंवा मग अधूनमधून कधीतरी एखाद दिवशी चिकन सूप घेऊ शकता. तर यामधलं कोणतंही सूप तुम्ही प्रेफर करू शकता किंवा कोणतंही दुधी भोपळ्याचं आणखी कोणतं सूप जर तुम्ही लो कॅलरीजचं जर तुम्हाला बनवता येत असेल, तुम्हाला माहीत असेल तर ते देखील सूप तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये प्रेफर करू शकता, ज्याच्यामुळेच तुमचं वजन झटपट कमी व्हायला मदत होणार आहे. तर हा होता आपला ओव्हरऑल दिवसभराचा इंटरमिटंट फास्टिंगचा डाएट प्लॅन, ज्याच्यामुळे तुमचं 12 दिवसात, फक्त 12 दिवसामध्ये 12 किलोपर्यंत वजन तुम्ही कमी करू शकणार आहात नॅचरल आणि हेल्दी पद्धतीने, ज्याच्यातून तुम्हाला सर्व न्यूट्रिएंट्स मिळणार आहेत. तर मंडळी, आपलं शरीर हे देवाचं मंदिर असतं आणि त्याच्याकडे लक्ष देणं आणि त्याची काळजी घेणं, त्याच्यावर प्रेम करणं हे आपलं कर्तव्य आहे, तरच ते आपली लाँग टर्मसाठी साथ देणार आहे. जर आपल्या शरीराकडे आपलं जर लक्षच नसेल तर मग चरबी वाढते, वजन वाढतं आणि आपण कसे तरी ओबडधोबड दिसायला लागतो, त्यामुळे संपूर्ण आपल्या चेहऱ्यावरचा ग्लोच निघून जातो. त्यामुळे जर तुम्हाला देखील स्वतःकडे बघितल्यानंतर फ्रेश असं फील करायचं असेल तर तुम्ही देखील स्वतःवरती प्रेम करा, स्वतःला खुश ठेवा आणि स्वतःच्या शरीराकडे, वजनाकडे लक्ष देणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर हा होता आपला डाएट प्लान जो तुम्हाला फॉलो करायचा आहे आजपासून. जर तुम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार असाल तर मला लगेचच कमेंट करा की येस, I am ready, आम्ही हा डाएट प्लॅन फॉलो करणार आहोत. आणि हे जर 12 दिवसांचं चॅलेंज तुम्ही एक्सेप्ट करणार असाल, कमेंटमध्ये लगेचच लिहा येस चॅलेंज एक्सेप्टेड आणि लगेचच उद्यापासून हा डाएट प्लॅन फॉलो करायला सुरुवात करा आणि 12 दिवसानंतर रिझल्ट शेअर करायला अजिबात विसरू नका. तर 7:30 नंतर नो मोअर इटिंग, 7:30 नंतर तुम्हाला काहीही खायचं नाही आहे कारण तुमची फास्टिंग विंडो सुरू होते. हो, पण तुम्हाला झोपायच्या आधी एक बेस्ट असं फॅट कटर ड्रिंक सांगणार आहे, ते तुम्हाला डेली 12 दिवसांसाठी घ्यायचंच आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय ॲड करायचं, तर एक ग्लास पाण्यामध्ये तुम्हाला एक चमचा, एक टेबलस्पून तुम्हाला घालायचे आहे बडीशेप. त्याच्यासोबत तुम्हाला धणे, जे अख्खे धणे असतात ते टेचून घालायचे आहेत, थोडेसे ठेचायचे खलबत्त्यामध्ये ते घालायचे, आलं घालायचं आहे आणि काळी मिरी जी असते तीच, हे सगळं तुम्हाला एकत्र ठेचायचं आहे खलबत्त्यामध्ये आणि ते त्या पाण्यामध्ये घालायचं आहे. ते पाणी छान उकळून द्यायचं आहे. एक कप पाणी तुम्हाला हे झोपायच्या आधी दररोज घ्यायचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरावरची साठलेली सगळी चरबी कमी व्हायला, फॅट बर्न व्हायला तुमची सुरुवात होते आणि 12 दिवसामध्ये बऱ्यापैकी तुमच्या शरीरावरची फॅट बर्न झालेली तुमच्या लक्षात येईल. तर हा होता संपूर्ण 12 दिवसांचा 12 किलो वजन कमी करण्यासाठीचा इंटरमिटंट फास्टिंगचा इझी आणि सोपा असा डाएट प्लॅन. नक्की तुम्ही फॉलो करून बघा आणि नक्की कमेंट करा चॅलेंज एक्सेप्टेड, म्हणजे मला लक्षात येईल की कोण कोण हा चॅलेंज एक्सेप्ट करत आहे. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिली मेंबर्ससोबत. भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. बाय.